बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ उगम संस्थान नागपूर टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज श्री बोंद्रे यांच्या निवासस्थानी पंधरवाडी charcha baithak सुरुवात झालेली आहे. चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझे प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या सर्व कार्यामध्ये सहकार्य करणाऱ्या मातोश्री आहे वाराणसी धुबरीकर या सुद्धा चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईंना माझ्या प्रणाम. त्याचप्रमाणे चर्चा बैठकीला उपस्थित सर्व मार्गदर्शक, सेवक, सेवकिनी, बालगोपाल, आपण सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. ही चर्चा बैठक बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व सेवकावर घडलेले अनुभव या विषयावर होत आहे. आपण सर्व सेवक काही ना काही दुःख घेऊन मार्गामध्ये आलो आणि बाबांनी दिलेले आपल्याला जे तत्वशब्द नियम आहे त्याला अनुसरून आपण आपापल्या कर्मानुसार बा तत्वशब्द नियमाचं पालन करून आपलं दुःखी जीवन हे सुखमय जीवन बनवलेलं आहे. प्रत्येक सेवक काही ना काही दुःख घेऊन या मार्गामध्ये आलेला आहे आणि तत्वशब्द नियमाचं पालन करून आपण आपलं दुःखी जीवन हे सुखमय बनवलेलं आहे. बाबांनी जे आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये मरेपर्यंत पाळायचे आहे आणि मार्गाचा प्रचार आणि प्रसार आपल्याला नेहमी नियमित करायचा आहे. आपण माझ्या घरीसुद्धा माझ्या मुलाच्या दुःखाकरता आम्ही या मार्गामध्ये आलो आणि बाबांनी आम्हाला पदरी धरलं आणि माझ्या ज्या मुलावर जे दुःख होतं, दुःख तर एवढं कठीण होतं की खूप अशा अवस्थेमध्ये माझा मुलगा होता की तो वापस येईल वा असं वाटत नव्हतं. अशा अखेरच्या श्री आम्हाला त्या मार्गाची आठवण आली आणि माझ्या मुलाला ते भगवंताची जी कृपा मिळाली आणि माझ्या मुलाला जर तब्येत जर म्हणलं त्याची तर त्याला फिट अशा खूप जोरात येत होती. वेळोवेळी त्याला असा मिनटा मिनटाने फिट येत होती. त्याकरता आम्ही डॉक्टर उपचार, वैद्यवाणी खूप काही केले, परंतु त्याला कुठेही त्या त्याच्या बिमारीचा असा त्याला उपाय मिळाला नाही. आणि आम्हाला डॉक्टर काही लोकांनी सुचवलं की नागपूरला टावरी हॉस्पिटल येथे चांगला उपचार होते बा म्हणून, तर तिथे आम्ही माझ्या मुलाला अठ्ठावीस अकरा दोन हजार नऊला घेऊन गेलो आणि त्याच्या उपचाराकरता तिथे त्याला डॉक्टरांनी त्याची ट्रीटमेंट सुरू केली. परंतु काही दिवस असे निघून गेले. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की याला आपण दिवसभरामध्ये आज ट्रीटमेंट करू आणि तुम्ही सायंकाळी सुट्टी घेऊन घ्या. परंतु ते हळूहळू करता करता दहा ते पंधरा दिवस निघून गेले, परंतु आमच्या हाती काही येत नव्हतं. माझी उलटी माझ्या मुलाची प्रकृती बिघडत चालली गेली होती आणि त्याचे हातपाय असे एकदम लहान लहान होऊन गेले होते. आणि त्या पिरियडमध्ये त्याला श्वास घेण्याकरता जेव्हा त्रास झाला तेव्हा त्याला व्हेंटिलेटर मशीन लावण्याची वेळ आली. तेव्हा माझ्या आईने असा विचार केला की आता माझ्या नातवाचं काय होईल, म्हणून माझ्या मित्र मोहन लांबट त्यांच्या आईने आमचे मार्गदर्शक श्रीमान ज्ञानेश्वरजी भंडारे यांच्याकडे माझ्या आईला घेऊन गेले आणि तिला सांगितलं की तुम्ही या मार्गात जाऊन बघा, तुम्हाला काही ना काही नक्की आराम होईल. आणि माझ्या आईने कार्यकर्ता भाऊकडे जाऊन शब्द दिला. तसंच मला त्यांनी लगेच फोन केला आणि फोनवरती विचारलं की तुझ्या मुलाच्या दुःखाकरता तुझी आई माझ्या घरी म्हणजे आमच्या घरी आलेली आहे आणि तिची मार्ग घेण्याची इच्छा आहे, तर तुझे काय विचार आहे? मी त्यांना लगेच होकार दिला. म्हणलं माझ्या आईने माझ्या मुलाकरता तिने शब्द दिला, मला मान्य आहे. माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ होती, तेव्हा मी लगेच ते तुळशीची माळ काढून ठेवली. माझ्या हातात जे काही धागेदोरे होते ते सर्व काढून ठेवले आणि भाऊला मी शब्द दिला, म्हणलं मी मार्ग घेण्यास तयार आहे. आणि आम्ही दुसऱ्या दिवशीपासून कार्याला कार्य घेण्याकरता घरी गेलो. तेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व साफसफाई करायची होती. माझ्या घरी दत्तात्रेयची मूर्ती होती. मी दरवर्षी दत्त जयंतीला तीन चारशे लोकांचा स्वयंपाक करून जेवण म्हणजे असा काला वगैरे आम्ही करत होतो. तर ती घरी मूर्ती वगैरे असल्याने ती मूर्ती काढायची कशी असा विचार पडलेला होता. परंतु त्या अशा स्थितीमध्ये मी हिंमत केली आणि मला कार्यकर्ता भाऊने शब्द दिला की तुम्हाला हे काढावं लागेल आणि सर्व घरची साफसफाई करून आणि कार्य घेण्याकरता यावं लागेल. तेव्हा मी स्वतःच हिंमत केली आणि आपल्या घरी असलेले सर्व ते नंदी पा आणि पायदान वगैरे असे जे होते आणि दत्तात्रेयची मूर्ती ते सर्व काढलं आणि त्यांना एका बोरीमध्ये भरून कामठी रोडवरती त्या खैरी पुलामध्ये त्याचं विसर्जन केलं आणि आम्ही कार्य घेतले. तेव्हापासून माझ्या मुलाला हळूहळू आराम व्हायला लागला. आणि तेव्हा माझ्या लक्षामध्ये एक अशी गोष्ट आली, जेव्हा आपल्यावरती पडती राहते तेव्हा ना कोणी आपले नातेवाईक होत ना कोणी होत, परंतु या मार्गामध्ये आल्याच्या नंतर मला असं महसूस झालं की आम्हाला कोणत्याही नातेवाईकाची अशी आवश्यकता नाही पडली. आमचे सर्व सेवक भिलगावमधील सर्वांनी आम्हाला असं वेळोवेळी सहायता केली आणि धावून आले. त्यात नत्तूजी बावनकुळे, मला वाटते आपल्या सर्वांचे बहुतेक कोणाच्या ना कोणाचे परिचित असतील, त्यांनी तर माझ्या मुलासाठी एवढ्या वेळेस धावून आले ते की त्यांनी संडास जर केली तरी तो एक काकाजी त्यांना त्याला साफ करून द्यायचे. अशी एवढ्यापर्यंत त्यांनी सेवा केली. दिवसभर ड्युटी करायचे, ड्युटीवरून त्यांनी सायंकाळी त्यांच्या भेटीला येऊन त्यांना जसा कार्यकर्ता म्हणून त्याला शब्द दिला होता त्यांना की तुम्ही यांना वेळोवेळी तीर्थ बनवून द्या, फुका मारून द्या. तर अशा प्रकारे माझ्या घरी जे दुःख होतं हे हळूहळू भगवंताच्या कृपेने दूर झालं आणि आता माझा मुलगा बरा आहे. आज तेव्हा मला वाटते तो सात आठ वर्षाचा असेल, आज बावीस तेवीस वर्षाचा मुलगा झालेला आहे आणि सर्व गोष्टीमध्ये छान आहे. त्याला थोडाफार अजूनही त्या दुःखाचा त्रास कधी कधी होत राहते, औषध पाणी त्याच्या सुरू आहे.
एक मूर्ती, एक राई, तीन सोफा, एक
आणि माझ्या घरी माझ्या मुलीला सुद्धा शुगरचा त्रास आहे, त्यामुळे माझ्या घरपरिवार हा दुःखी आहे.
एकाच पाणी ना. एक.
भगवंता, मी आपल्याकडे विनंती करतो, मार्गात येण्याच्या अगोदर आमच्याकडे तर शुगरचं कधी काही होतं नाही, परंतु आता कुठे आम्ही असल्या कर्माने सुटलो, मी माझ्या घरपरिवार, ज्यामुळे आमच्याकडे हे दुःख आलेलं आहे.
हा, ठीक. हा, दोन. एकच एकच. हो.
माझ्या मुलीला आज ते सात आठ वर्षापासून जवळजवळ हे दुःख आहे आणि ह्या दुःखामुळे माझी मुलगी खूप त्रस्त आहे. तिला इन्सुलिन घेतल्याशिवाय तिला जमत नाही आणि इन्सुलिन तिला तिच्या शरीरामध्ये असं नको नक्की पूर्ण शरीरावर घेऊ घेऊ अशी दुःखी झालेली आहे. मी आपणास विनंती करतो भगवंता, माझ्या घरी हे जे दुःख आलेलं आहे दुःख सर्व नाहीशी करा आणि तत्वशब्द नियमाला अनुसरून मला माझ्या घरपरिवाराला चालण्यासाठी चांगली सद्बुद्धी द्या. जे काही आमच्या हातून चुकलो भुललो असेल त्या चुकी भुलीची क्षमा करा भगवंता आणि आलेले हे जे दुःख आहे सर्व नाहीशी करा, एवढीच मी आपणास विनंती करतो. आणि माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकलो भुललो असेल त्या चुकीची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसी तसेच बसलेले सर्व सेवक सेवकिनी बालगोपाल आपण सर्वांना क्षमा मागतो आणि आपण सर्वांना नमस्कार.
बोला.